नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
ऊसतोड मजुरांना जास्तीत जास्त सुविधा द्या, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा साखर कारखान्यांना निर्देश. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांनी ऊसतोड मजुरांना जास्तीत जास्त सुविधांचा लाभ द्यावा, तसेच यामध्ये आचारसंहितेची अडचण येणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज इथं दिला. जिल्हाधिकारी कार्यालयात गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ अनुदान योजनेच्या अनुषंगानं झालेल्या जिल्हास्तरीय समितीच्या आढावा बैठकीत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी समितीचे सदस्य सचिव तथा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे यांच्यासह महिला बालविकास, शिक्षण, कामगार, परिवहन, पुरवठा, साखर, पोलीस विभाग व साखर कारखान्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, ऊसतोड कामगारांच्या अनुषंगानं उच्च न्यायालयात याचिका दाखल असून या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व कारखान्यांनी त्यांच्याकडे असणारी पूर्ण माहिती द्यावी. जिल्ह्यात आठशे बावीस विद्यार्थी साखर शाळेपासून वंचित असून त्यांना शाळेत समाविष्ट करावं, तसेच एकही मुलगा शाळेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता कारखानदारांनी व शिक्षण विभागाने घ्यावी. त्याचबरोबर बैलांचं टॅगिंग करावं. या योजनेच्या अनुषंगानं त्रुटींची पूर्तता पूर्ण करून पुन्हा प्रस्ताव पाठवावे. सचिन साळे यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये ऊसतोड कामगार सानुग्रह अनुदान योजनेसाठी वीस प्रस्ताव प्राप्त झाले, त्यातील आठ प्रस्ताव पात्र असल्याचं सांगितलं.